माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जर भरला असेल तुम्ही तर तुम्हाला स्टेटस कशाप्रकारे चेक करायचा आहे आणि कुठून चेक करायचा आहे, कसा चेक करायचा आहे, काय काय करायचं आहे ते सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पसंत आला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करायचा आहे. प्ले स्टोअर ओपन करून तुम्हाला इथून सर्च बारमध्ये नारी शक्ती ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला सिम्पली ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे
इथे तुम्हाला लॉग इनचा ऑप्शन दिसेल. इथे तुम्हाला ज्या नंबरने तुम्ही फॉर्म भरला होता तोच नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. टाकल्यानंतर खाली दिसतंय एक्सेप्ट अँड टर्म अँड conditions, त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचा आहे आणि या डब्यामध्ये स्वीकारा असा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचा आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन या ऑप्शनवर टॅप करायचा आहे. OTP fill केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होईल. इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे 3 ऑप्शन दिसतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांच्या योजना आणि केलेले अर्ज. जर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यावर टॅप करून तुम्ही फॉर्म भरू शकता. पण आता माझी लाडकी बहीण योजनेची फॉर्म हे नारी शक्ती ॲप्लिकेशनवरून भरल्या जात नाही आहे, ते फक्त चेकिंगसाठी आहे. आणि तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला इथं बघा, इथं हे फॉर्म दिसतंय, पोर्टल लिंक, तुम्हाला त्याच्यावर क्लिक करून तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि महिलांच्या कोणकोणत्या योजना आहेत ते जर पाहायच्या असतील तर तुम्हाला महिलांच्या योजना याच्यावर टॅप करून तुम्ही इथून टोटल 21 योजना आहेत आणि ते जर डाउनलोड करायचे असेल तर तुम्ही इथून योजना PDF download करू शकता आणि त्याच्या प्रकारे वाचू देखील शकता. त्याच्यानंतर तुम्ही अर्ज केलेले आहेत ते अर्जाचा स्टेटस काय आहे, पेंडिंग आहे, इन रिव्ह्यूमध्ये आहे, रिजेक्टेड आहे किंवा डिसअप्रूव्ह आहे, कोणता ऑप्शन शो होत आहे ते तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला इथं केलेले अर्ज दिसते त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचा आहे. त्याच्यावर टॅप केल्यानंतर थोडासा लोड होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो तुम्ही फॉर्म भरला होता तो फॉर्म तुम्हाला इथं दिसेल. तुम्हाला इथं पाहू शकता, इथं नेम दाखवेल, इथं त्याच्यानंतर मोबाईल नंबर, अप्रूव्ह, इथं स्टेटस दाखवेल, तुमचा कोणता स्टेटस आहे तुम्ही इथे पाहू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही कोणत्या तारखेला हा फॉर्म भरला होता आणि एडिट कोणत्या तारखेला केला होता हे सर्व तुम्हाला इथे दिसेल. आणि तुम्हाला जर डिटेलमध्ये पाहायचं असेल तर तुम्हाला याच्यावर टॅप करायचं आहे. याच्यावर टॅप केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता थोडासा लोडिंग येईल. लोडिंग घेतल्यानंतर पूर्ण जो तुम्ही फॉर्म भरला होता तो फॉर्म पूर्ण तुम्हाला इथं शो होईल.
इथं शो झाल्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलेले सर्व डिटेलमध्ये तुम्हाला दिसेल. तर तुम्ही अशा प्रकारे माझी लाडकी बहीण योजनेचे जे स्टेटस आहे तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता आणि ते देखील तुम्ही नारी शक्ती ॲप्लिकेशनद्वारे जर फॉर्म भरला असेल तरच तुम्ही हे स्टेटस पाहू शकता आणि जर सेतूवर भरला असेल तर तुम्हाला तिथे जाऊन ते फॉर्म चेक करावं लागेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये हीच माहिती द्यायची होती. तर ही माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशा प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओज तुम्हाला सर्वात प्रथम मिळत राहणार आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओ नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.